बोलायचं का?
ठीक आहे. नाही, दोन तीन ह्याच्यात महत्वाच्या घटना झालेल्या आहेत. अं, कालची जी घटना घडली पार्लमेंटमध्ये, मला वाटतं खूप गंभीर आहे आणि ह्याच्यावर आपण विचार करणं गरजेचं आहे. पहिली बाब ही आहे की ही दोन ज्या व्यक्ती होत्या, दोन की तीन व्यक्ती होत्या, त्या तिथपर्यंत पोचल्याच कशा? साधारणपणे इथे पण जर तुम्हाला आत यायचं असेल तर दोन तीन वेळा फ्रिस्किंग होतं, पासेस मिळतात. तर हे पास दिला कोणी? त्यांच्यावर काही कारवाई झाली आहे का? कारण जर ईमेल I D कोणाला दिली तर लगेच कारवाई होते, त्यांना तिथून हकालपट्टी होते लोकसभेतून. तर मग ज्यांनी पास दिला त्यांच्यावर काही कारवाई होणार आहे का? दुसरी गोष्ट म्हणजे हे उतरलेच कसे तिथे? सिक्युरिटी काय करत होती? मला वाटतं त्यांचं सस्पेन्शन झालं, पण त्यांच्यासोबतच जे खासदार ह्याच्यावर चर्चा मागत होते किंवा स्टेटमेंट मागत होते, हैराणी ही गोष्ट करते आम्हाला की उद्या जर असं काही आमच्या हाऊसमध्ये घडलं आणि आम्ही जर चर्चा मागितली तर आम्हाला पण सस्पेंड केलं जाणार का? काही ह्या खासदारांचा अधिकार नाहीये का की त्याच्यावर चर्चा मागायची किंवा उत्तर मागायचा, जाब विचारायचा? आणि चौथी गोष्ट मला वाटतं ही अजून एक प्रामुख्याने येते की जे काही मी ऐकतोय प्रेसमधून की ह्या दोन व्यक्तींनी का उडी मारली आणि हे आंदोलन केलं, तर जॉब्स नाही येत म्हणून. म्हणजे जो स्वतःचा जीव धोक्यात टाकून पार्लमेंटमध्ये उडी मारू शकतो, तो त्यांना माहितीये की पुढे जीवन संपलं. लोक ज्या लोकसभेत त्यांनी उडी मारली, काही होऊ शकत होतं, शूट ॲट साईट होऊ शकत होतं, काही होऊ शकत होतं. अशा व्यक्तींनी जॉबसाठी उडी मारणं म्हणजे देशात किती गंभीर परिस्थिती आहे हा आपण विचार करणं गरजेचं आहे.
हिंदी में, हिंदी में, हिंदी में यही.